हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें। डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज मराठी न्यूज राज्य सरकारी सरकारी शिक्षक समन्वय शिक्षकेतू माईन क्लब समोर आंदोलन राज्य सरकारी सरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती धुळे शाखेच्या वतीने जुन्या पेन्शन बाबत शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ होण्यासाठी क्रांती धुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या क्यूमाईन क्लब समोर आंदोलन करण्यात आले शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्यभर जिल्हाधिकारी तहसील कार्यालय सरकारी व निमसरकारी कार्यालयाच्या समोर दुपारच्या सुट्टीत हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात सरकारी निम सरकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या संघटनेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं बघाव्यास मिळालं चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूरच्या विधानसभा अधिवेशनात राज्याचे मुख्यमंत्री यांनी जुनी पेन्शनच्या सुधारित स्वरूपात देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे त्याचा ढाचा निवेदनाद्वारे विधानसभेच्या पटलावर ठेवला आहे त्यानुसार यासंबंधी त्या शासन निर्णय पारित करण्याची कार्यवाही होणे अपेक्षित होती परंतु त्याबाबत शासन फारच उदासीन दिसत आहे साजिकच त्यामुळे राज्यभरातील कर्मचारी शिक्षक चिंतित झाले आहेत सदरील कार्यवाही तत्पर व्हावी यासाठी राज्यव्यापी आंदोलनाचा पवित्रा या समितीच्या वतीने घेण्यात आलाय मराठी आला आहे राज्य सरकारी कर्मचारी संघटना निम सरकारी कर्मचारी संघटना यांच्या समन्वय समितीच्या वतीने आमच्या सरकारने मागच्या वेळेस आम्ही कर्मचाऱ्यांनी सगळ्यांनी बेमुदत आंदोलन आंदोलन केलं होतं या आंदोलनामध्ये महाराष्ट्र शासनाने स्वतः मुख्यमंत्र्यांनी आमच्या कर्मचारी संघटनेला बोलून तुम्ही संप मागे घ्या तुमच्या मागण्या आम्ही मंजूर करतो आणि जुनं टेन्शन तुम्हाला लागू करतो हे त्यांनी निश्चितपणे त्यांनी मान्य केलं होतं आणि विधानसभेमध्ये सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलं होतं परंतु त्याचा अजून अद्याप पर्यंत शासन आदेश काढलेला नाही आणि तो शासन आदेश त्यांनी लवकरात

महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ मुंबई मान्यता प्राप्त सुवर्ण संधी सुवर्ण संधी सुवर्ण संधी आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार जिल्हा परिषद व पीडब्ल्यूडी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर लायसन्स करिता पात्र अभ्यासक्रम आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध जसे जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समिती जलसंधारण मनपा पाटबंधारे म्हाडा पीडब्ल्यू शासकीय विभागात काम करण्याची संधी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक शैक्षणिक पात्रता दहा पास कालावधी फक्त एक वर्ष यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास